Good day all of you student. आपण काल मागील व्हिडिओमध्ये आंतरराष्ट्रीय संख्या, रोमन संख्या यावर मार्गदर्शन केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपल्यासाठी दुसरा घटक घेऊन येत आहे. घटक क्रमांक 2, 10 अंकापर्यंत संख्येचे वाचन आणि लेखन. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बुद्धिमत्ता आणि गणित हे स्कोरिंगचे विषय असून त्यामध्ये जास्तीत जास्त गुण मिळवायचे आहेत. त्या दृष्टीनं आपलं 1 ते 100 पर्यंत संख्याज्ञान खूप महत्वाचं आहे. त्यामध्ये आता आपण 10 अंकापर्यंत संख्यांचं आणि वाचन आणि लेखन हा घटक जर आपला परफेक्ट झाला तर आपल्याला या पुढील गणितात आणि बुद्धिमत्तेत काहीही अडचण येणार नाही. तर पहा, पहिल्यांदा समजून घ्या, आपल्याला इयत्ता चौथीपर्यंत संख्या ओळखता येतात, लिहिता येतात, परंतु या ठिकाणी त्याच संख्या स्कॉलरशिपच्या दृष्टीने अभ्यासणं महत्वाचं आहे. आता मी उदाहरणार्थ एक संख्या या ठिकाणी लिहितो, 235. आता ही संख्या आहे 235 आणि याच्यामध्ये अंक आहेत 2, 3, 5 याप्रमाणे 3 अंक दिलेले आहेत. ही 3 अंकी संख्या आहे. याच्यातील अंक आहे 2, 3 आणि 5. जर आपण अंकांचा विचार केला तर 2, 3, 5 हे अंक याच्यामध्ये होत येतात आणि ही 3 अंक मिळून ही संख्या तयार होते 235. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या अभ्यासक्रमामध्ये आतापर्यंत या संख्यांचं वाचन आणि लेखन करण्यासाठी एक प्रमाण पद्धतीचा वापर करतो, त्यालाच दशमान पद्धती असे म्हणतो. संख्यांचं वाचन आणि लेखन ज्या पद्धतीत आपण करतो त्याला दशमान पद्धती आपण म्हणतो. त्याच्यामध्ये गणितामध्ये आपण एकक, दशक, शतक, हजार या पद्धतीलाच दशमान पद्धत म्हणतात आणि त्यानेच आपण आपल्या संख्येचं वाचन आणि लेखन करतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपली बुद्धिमत्तेमध्ये देखील आपल्याला उजवी बाजू आणि डावी बाजू आहे. त्याप्रमाणे ही आपला उजवा हात म्हणजे आपली उजवी बाजू आणि आपला डावा हात म्हणजे आपली डावी बाजू. या ठिकाणी उजव्या बाजूला एक संख्या लिहिलेली आहे मी, ती म्हणजे 5 आणि डाव्या बाजूला संख्या आहे ती म्हणजे 2. या ठिकाणी 3 हा मधला अंक आहे, परंतु आपण उजव्या बाजूला जी 5 ही संख्या लिहिलेली आहे ती आपल्या या दशमान पद्धतीमध्ये तिचं स्थान आहे एकक, एकक स्थान आहे. सगळ्यात उजव्या बाजूचा जो अंक असतो तो एकक स्थानचा अंक असतो. म्हणून दशमान पद्धतीमध्ये संख्यांचं वाचन आणि लेखन करताना या ठिकाणी जो अंक आपल्याला फळ्यावरती दिसतोय त्यामध्ये सगळ्यात उजव्या बाजूची जी 5 ही संख्या आहे ती एकक स्थानी आहे. त्याच्या बाजूला दशमान पद्धतीमध्ये दुसरं एकक आहे ते म्हणजे दशकाचं आणि त्या शेजारी एकक, दशक आणि शतक. आपल्याला कोटी, दशकोटी, अब्जापर्यंत संख्या या स्कॉलरशिपच्या माध्यमातून शिकायच्या आहेत. त्यामध्ये एकक, दशक, शतक या पद्धतीनं दशमान पद्धत गणितामध्ये अभ्यासली जाते आणि आपल्याला देखील संख्यांचं वाचन लेखन करताना याच पद्धतीचा उपयोग या ठिकाणी करायचा आहे. पहा, एकक स्थानापासून सुरुवात करून डावीकडे जी संख्या वाढत जाते ती 10च्या पटीत वाढत जाते. एकक स्थानापासून सुरुवात करून डावीकडे ज्या संख्या वाढत जातात ह्या 10च्या पटीत या संख्या वाढत जातात विद्यार्थी मित्रांनो. तर आपल्याला या ठिकाणी एक उदाहरण म्हणून मी एक संख्या या ठिकाणी समजावून सांगत आहे, ती म्हणजे 3 अब्ज 5 कोटी पहा विद्यार्थी मित्रांनो, फळ्यावरती एक संख्या लिहिलेली आहे मी. आता याच्यामध्ये एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज या ठिकाणी अब्जापासून ही संख्येला सुरुवात होते. सगळ्यात याचं मोठं स्थान असेल तर ते अब्ज या दशमान पद्धतीचं स्थान आहे आणि सगळ्यात एककाचं स्थान आहे. मी सांगितलं तुम्हाला, सगळ्यात उजव्या बाजूची जी संख्या असते ती एकक स्थानची संख्या असते, म्हणून एकक स्थानची संख्या या ठिकाणी आहे 0 आणि सगळ्यात मोठं स्थान या संख्येमध्ये आहे ते म्हणजे अब्जाचं आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे लिहिण्यासाठी हे अक्षरात लिहितात, म्हणजे पहा यावरती परीक्षेला प्रश्न या पद्धतीने असतात. तुम्हाला अंकामध्ये या पद्धतीने संख्या दिली जाते, खाली 4 पर्याय दिले जातात आणि त्या अक्षरातील पर्याय आपल्याला योग्य शोधायचा असतो. या शून्यावरून आपला बराच वेळा गोंधळ होतो आणि आपण प्रश्न देखील नीट व्यवस्थित वाचत नाही, त्यामुळे सुद्धा आपले बरेचसे प्रश्न चुकतात. त्याच्यामुळे प्रश्न व्यवस्थित वाचून आता आपल्याला गणितामध्ये इयत्ता चौथीपर्यंत संख्याज्ञान आपण शिकलेलो आहोत, परंतु यामध्ये बघा पहिल्या तीन संख्येनंतर एक स्वल्पविराम असा द्यायचा असतो, म्हणजे 3 संख्यांचा एक गट करायचा असतो. त्याच्यानंतर 2-2 संख्यांचा गट या ठिकाणी करायचा, म्हणजे आपल्याला वाचायला आणि लिहायला त्या ठिकाणी सोपं जातं. हे जर अंकात तुम्हाला दिलेलं आहे तर याचे पर्याय अक्षरात असतील, मग त्याचं वाचन कसं होणार आहे? 3 अब्ज 5 कोटी 2070, 3 अब्ज 5 कोटी 2070 या पद्धतीने या संख्येचं लेखन करता येणार आहे आणि पर्यायामध्ये योग्य पर्याय तो आपल्याला शोधायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, वाचन आणि लेखन याच्यावरती आंतरराष्ट्रीय संख्यामध्ये तुम्हाला प्रश्न दिलेले असतात, एकतर अंक दिलेले असतात किंवा अक्षरामध्ये लेखन दिलेलं असतं आणि याचे पर्याय आपल्याला त्या ठिकाणी शोधायचे असतात. आता याचं जर आपण पाहिलं तर एकक, दशक, शतक, या ठिकाणी शतकचं घर आहे, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, या ठिकाणी लक्ष म्हणजे लाख, दशलक्ष, कोटी, या ठिकाणी कोटी ही संख्या आहे, दशकोटी आणि अब्ज. पा अकोल अकोल श य, पा अकोल श य, अकोल श य, हे जर आपण लक्षात ठेवलं विद्यार्थी मित्रांनो, अ को ल श य हे जर आपण लक्षात ठेवलं या ठिकाणी तर आपल्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. अकोल श म्हणजे ए म्हणजे एकक स्थान, श म्हणजे शतक स्थान, ल म्हणजे लक्ष किंवा लाख आणि को म्हणजे कोटी आणि अ म्हणजे अब्ज. या अब्जापर्यंत संख्या इयत्ता पाचवीला स्कॉलरशिप मध्ये आपल्याला गणिती क्रियामध्ये वापरायच्या आहेत. त्या माध्यमातून आपण अकोल शय म्हणजे ही संख्या जी फळ्यावरती तुम्हाला मी या ठिकाणी दिलेली आहे त्या पद्धतीनं तिचं वाचन करता येणार आहे. संख्या दिलेल्या असताना किंवा लेखन करताना तुम्ही देखील एक काळजी घ्यायची, ती म्हणजे संख्यांचे गट पहिल्यांदा करायचे आहेत. पहिला गट 3 अंकांचा आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी स्वल्पविराम द्यायचा आहे, त्याच्यानंतर 2-2 संख्यांचा गट आपल्याला करायचा आहे, म्हणजे आपल्याला वाचन आणि लेखन करणं या ठिकाणी सोपं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, संख्या लिहिताना जर फक्त समजा 5 कोटी दिले तर ती संख्या आपण कशी लिहायला पाहिजे? फक्त 5 कोटी दिले तर ती संख्या 5च्या आधी आपण 0 वापरायला पाहिजे. या ठिकाणी 3 कोटी फक्त दिले तर 3च्या आधी देखील आपण 0 वापरायला पाहिजे, म्हणजे आपल्याला तिचं वाचन आणि लेखन करताना सोपं होतं. पहा, लाखाच्या घरामध्ये कोणतीही संख्या दिलेली नाही, मधल्या कोणत्याच घरामध्ये संख्या दिलेली नाही. या ठिकाणी लाख आहे, दशलक्ष आहे, त्या ठिकाणी कोणतीही संख्या नाही, तर त्या ठिकाणी 0. जिथं ज्या घरामध्ये कोणतीही संख्या दिलेली नसते त्यामध्ये शून्याचा वापर आपल्याला करायचा असतो. म्हणून या ठिकाणी दशलक्ष, लक्ष या ठिकाणी कोणतीही संख्या नाही म्हणून आपण या ठिकाणी शून्याचा वापर केला आहे. 10,000 या घरात देखील कोणती संख्या नाही म्हणून या ठिकाणी शून्याचा वापर आपण केलेला आहे. आणि हजाराच्या ठिकाणी या ठिकाणी 2 आहेत म्हणून 2070 या ठिकाणी शतकच्या घरामध्ये देखील कोणती संख्या नाही म्हणून आपण या ठिकाणी शून्याचा वापर केला. एकक स्थानी देखील कोणती संख्या नाही म्हणून आपण या ठिकाणी शून्याचा वापर केला. म्हणून या संख्येचं वाचन 3 अब्ज 5 कोटी 2070 या पद्धतीने झालेलं आपल्याला दिसतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण एक छोटासा तक्ता या ठिकाणी समजावून घेणार आहोत.
पहा, संख्या, संख्या लेखन आणि शून्यांची संख्या किती असते त्यामध्ये आपल्याला ते या ठिकाणी समजावून घेणं गरजेचं आहे, कारण संख्यांचं वाचन लेखन यावर आधारित प्रश्न असतात. संख्या लेखन, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे शून्याची संख्या. शून्याची संख्या. तर पहा, या ठिकाणी आपल्याला एक एकक संख्या लेखन करताना याच्यामध्ये फक्त एकच संख्या येणार आहे आणि एक एकक आहे, म्हणून त्या ठिकाणी शून्याची कोणतीही संख्या याच्यामध्ये आपल्याला येणार नाही. एक दशक आपण ज्या वेळेला लिहितो, एक दशक, त्यामध्ये संख्या लेखन करताना या ठिकाणी आपल्याला 10 लिहावे लागणार आहेत आणि शून्यांची संख्या याच्यामध्ये 1 असणार आहे. त्याच्यानंतर एक शतक ज्या वेळेस आपण लिहितो त्या ठिकाणी आपण संख्या लेखन करताना यामध्ये 100 असे लिहिणार आहे. एक शतक लिहिताना 100 असे लिहिणार आहेत आपण आणि याच्यामध्ये शून्यांची संख्या येणार आहे 2. त्याच्यानंतर 1000, 1000 ज्या वेळेला आपण लिहितो तेव्हा संख्या लेखन करताना आपण 1000 म्हणजे एक वरती 3 शून्य देणार आहोत, म्हणून शून्यांची संख्या येणार आहे विद्यार्थी मित्रांनो 3. त्याच्यानंतर 10,000, 10,000 या ठिकाणी लिहिताना आपण 10 आणि 3 शून्य, ज्याप्रमाणे मी मगाशी सांगितलं का 3 संख्येनंतर एक गट करायचा आहे आपल्याला 2 2 चे, त्या पद्धतीने या ठिकाणी स्वल्पविराम दिलेला आहे. आपल्याला वाचायला ती संख्या सोपी जाते. 10,000 आणि विद्यार्थी मित्रांनो याच्यावरती शून्यांची संख्या येते 4. तर हा तक्ता आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. संख्या, संख्या लेखन आणि शून्यांची संख्या म्हणजे एक एकक लिहिताना किंवा कोणताही एकक संख्या लिहिताना त्याच्यामध्ये एकही शून्य येत नाही. त्याच्यानंतर एक दशक लिहिताना 10 ही संख्या लेखन आपण करतो आणि त्याच्यामध्ये एक शून्य ही संख्या येते. एक शतक ही संख्या लिहिताना त्या ठिकाणी 100 आपण लिहितो आणि त्याच्यामध्ये 2 हा अंक, 2 संख्या येतात शून्यांच्या. त्याच्यानंतर 1000 ही संख्या लिहिताना 1000 आपण या ठिकाणी संख्या लेखन मध्ये लिहितो आणि त्याच्यामध्ये 3 शून्य येतात. त्याचप्रमाणे 10,000 याप्रमाणे देखील हे संख्या लेखन लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 4 शून्य येतात. हे आपल्याला या ठिकाणी माहिती पाहिजे. पहा, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याचप्रमाणे पुढं शून्यांची संख्या वाढत जाते. 5 शून्यांची संख्या असते तेव्हा 1 लक्ष ही संख्या या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. 1 लक्ष आणि संख्या लेखन करताना सुद्धा 1 लक्ष या ठिकाणी लिहिणार आहोत आणि एकावरती या ठिकाणी 5 शून्य येणार आहेत. त्याचप्रमाणे दशलक्ष 1 1 शून्य वाढत जाणार आहे, 6 शून्य एकावरती येणार आहेत. एका पुढे 6 शून्य लिहिल्यानंतर दशलक्ष ही संख्या होणार आहे. त्याप्रमाणेच 1 कोटी, 1 कोटी लिहिताना 1 हा अंक लिहिल्यानंतर 7 शून्य त्याच्यावरती आपण लिहिणार आहोत, म्हणजे तो 1 कोटी ही संख्या होणार आहे. दशकोटी, विद्यार्थी मित्रांनो, दशकोटी म्हणजे 1 या संख्येनंतर 8 शून्य आपल्याला लिहायचे आहेत, म्हणून शून्यांची संख्या 8 येणार आहे. त्याच्यानंतर आपली स्कॉलरशिपच्या माध्यमातून जी संख्या आहे शेवटची ती अब्ज. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अब्ज ही संख्या लिहिताना 1 लिहिल्यानंतर आपल्याला 9 वेळा शून्य लिहायचे आहेत, म्हणजे शून्यांची संख्या 9 येणार आहे 1 नंतर, तेव्हा आपलं 1 अब्ज ही संख्या तयार होणार आहे. तर पहा, आपण या ठिकाणी अजून एक वेगळ्या पद्धतीचा एक चार्ट या ठिकाणी अभ्यासणार आहोत. म्हणजे आपल्याला गणितामध्ये शून्य वापरता येणं किंवा संख्या ओळखणं ते अतिशय सोपं होणार आहे. तर त्या ठिकाणी पहा, 10 एकक, 10 एकक या ठिकाणी 10 एकक म्हणजे 1 दशक. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या 1 ते 100 पर्यंत संख्याज्ञान इयत्ता चौथी पर्यंत एकदम परफेक्ट झालेलं आहे. आपण सर्वजण स्कॉलरशिपची गुणवंत विद्यार्थी आहात, त्यामुळं या ठिकाणी मी महत्वाचा भाग या ठिकाणी कमी वेळेत समजावून सांगणार आहे. 10 एकक म्हणजे 1 दशक. त्याच्यानंतर 10 शतक, 10 शतक. विद्यार्थी मित्रांनो, 10 शतक म्हणजे 1 10 दशक, सॉरी 10 दशक, 10 दशक बरोबर 1 शतक. या पद्धतीचं पण आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर 10 शतक, 10 शतक, 10 शतक म्हणजे 1000, हे देखील आपण अभ्यासलं पाहिजे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 10,000, 10,000, 10,000 म्हणजे 1 दश हजार.
एक दश हजार. त्याच्यानंतर 10 दश हजार, 10 दश हजार, 10 दश हजार म्हणजे 1 लक्ष. त्याच्यानंतर लक्षाला लाख सुद्धा म्हणतात विद्यार्थी मित्रांनो. 10 लक्ष, 10 लक्ष, 10 लक्ष म्हणजे 1 दशलक्ष, 1 दशलक्ष, 10 दशलक्ष, 10 दशलक्ष म्हणजे 1 कोटी. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा तक्ता थोडक्यात समजावून घेतला पाहिजे. परीक्षेला याच्यावरती प्रश्न येतात. 10 एकक म्हणजे या ठिकाणी 1 दशक आहे, 10 दशक म्हणजे 1 शतक आहे, 10 शतक म्हणजे 1000 आहेत, 10,000 म्हणजे 1 दश हजार होतात. त्या ठिकाणी 10 दश हजार म्हणजे 1 लक्ष होतं, 10 लक्ष म्हणजे 1 दशलक्ष होतं. त्याच्यानंतर 10 दशलक्ष म्हणजे 1 कोटी होतं आणि 10 कोटी म्हणजे 1 दशकोटी होतं. त्याच्यानंतर 10 दशकोटी म्हणजे 1 अब्ज होतं. तर याप्रमाणे आपल्याला हे संख्याज्ञान आपल्याला माहिती पाहिजे. पहा या ठिकाणी 10 कोटी, 10 कोटी म्हणजे 1 दशकोटी आणि पुढचं मी सांगितलं 10 दशकोटी म्हणजे 1 अब्ज. तर यावर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरणं तुम्हाला परीक्षेला येतात. त्यानुसार आपण दिलेले संख्या मालिका जी आहे ती व्यवस्थित अभ्यासायची आहे, त्याचे अंकलेखन व्यवस्थित करायचं आहे, अंकांचे गट करून घ्यायचे आहेत. म्हणजे पुढे आपल्याला त्यांच्या स्थानिक किमती हे जे घटक शिकायचे आहेत त्यावेळेला आपल्याला ते उपयोगी पडणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, संख्यांचं वाचन करताना प्रथम उजवीकडून गट करायचे आहेत आपल्याला, उजवीकडून. उदाहरणार्थ पहा, संख्यांचं वाचन करत असताना किंवा लेखन करत असताना आपण उजवीकडून या ठिकाणी गट केले पाहिजेत. या ठिकाणी मी एक उदाहरण तुमच्या समोर घेत आहे.
पहा, या ठिकाणी मी एक संख्या तुमच्या समोर लिहिलेली आहे आणि आपल्याला या संख्येचं वाचन आणि लेखन करायचं आहे. तर ही संख्या पाहता क्षणी थोडी अवघड वाटते आपल्याला, परंतु आपण संख्यांचे गट पहिल्यांदा करायचे आहेत. संख्यांचे गट करताना उजव्या बाजूची संख्या जी आहे एकक स्थानची, एकक स्थानच्या बाजूनी गट करताना पहिला गट हा 3 संख्येचा असतो, म्हणून या ठिकाणी आपण स्वल्पविराम देणार आहोत. त्याच्यानंतर दोन दोनच्या संख्येचा आपल्याला गट करायचा आहे, म्हणजे ही संख्या वाचता येणं आणि लिहिता येणं अतिशय सोपी होईल. तर पहा, ही संख्या आपल्याला आता लगेच लक्षात येते, 13,30,03,007, 13,30,03,007. संख्यांचा गट केल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लगेच त्या संख्येचं अवलोकन होतंय. 13,30,03,007 ही संख्या आपल्या समोर दिसते आणि तिचं लेखन सुद्धा आपल्याला या ठिकाणी करता येईल. 13 कोटी 13 कोटी 30 लक्ष 3007. पहा, 13,30,03,007 ही संख्या. पहिल्यांदा तुम्हाला जेव्हा परीक्षेला अशा प्रकारचा प्रश्न येतो त्यावेळेला तुम्हाला या संख्या फक्त दिलेल्या असतात. मग आपलं काम काय आहे, कोणतीही संख्या दिलेली असताना उजवीकडून, उजव्या बाजूकडून एकक स्थानाकडून त्या संख्यांचा गट प्रथम करायचा आहे. पहिला 3 या अंकांचा गट होणार आहे, त्याच्यानंतर दोन दोन संख्येचा गट आपण करणार आहोत, म्हणजे ती संख्या आपल्याला वाचता येणं सोपं होईल. आणि आपण आपल्या दशमान पद्धतीचा वापर सुद्धा या ठिकाणी करू शकतो. म्हणजेच एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी. आणि या पद्धतीचं आपलं जर वाचन करता आलं तर ती संख्या लेखन करताना देखील आपल्याला सोपी होणार आहे. 13,30,03,007 हे परफेक्ट उत्तर आपलं असणार आहे. दिलेल्या 4 पर्यायामध्ये आपलं संख्या असेल किंवा अक्षरातलं लेखन असेल तर तो योग्य पर्याय आपल्याला शोधणं सोपं होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही गणितात किंवा बुद्धिमत्तेत काम करत असताना आपण आपलं कच्चं काम पहिलं केलं पाहिजे. म्हणजे या ठिकाणी प्रश्नपत्रिकेवरती आपण स्वल्पविराम देणं, अक्षरांचे अंकांचे गट करणं हे आपल्याला प्रश्न सोडवताना खूप उपयोगी पडणार आहे. त्यामुळं या पद्धतीचं लेखन आणि वाचन आपण जर अभ्यासलं तर आपल्याला या घटकावरती प्रश्न सोडवणं काही अवघड जाणार नाही. वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न यामध्ये येतात. पहा, मी एक या ठिकाणी 2017लाच प्रश्न आला होता, 15 कोटी 1515, 15 कोटी 15 कोटी 1515 ही संख्या आपल्याला या ठिकाणी अंकात लिहायची आहे. अक्षरात तुम्हाला या संख्या दिलेली आहे, हे उदाहरण दिलेलं आहे आणि ती अंकात लिहायची आहे आपल्याला. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 1500 म्हणजे काय हे या ठिकाणी सर्वप्रथम माहिती पाहिजे. तर 1500 म्हणजे 1500 आणि 1515 म्हणजे काय, तर 1515 म्हणजे 1515. तर 15 कोटी 1515, त्यासाठी आपल्याला 1500 म्हणजे काय हे माहिती पाहिजे. त्याच्यानंतर या संख्येचं लेखन आपण करू शकतो. 15 कोटी पहा या ठिकाणी जर अशी संख्या पर्यायामध्ये वेगवेगळ्या संख्या तुम्हाला दिलेल्या असतील, या ठिकाणी पर्यायामध्ये वेगवेगळ्या संख्यांचे गट देखील केले असतील, परंतु मी जसं सांगितलं तुम्हाला का उजव्या बाजूकडून पहिल्यांदा 3 संख्येचा गट करा, त्याच्यानंतर 2-2 संख्येचा गट करा, यांनी हे उत्तर काढणं आपल्याला अतिशय सोपं होईल. तर पहा, पहिल्या 3 संख्येचा गट या ठिकाणी केला, नंतर 2-2 संख्येचा गट आपण केला, तर या ठिकाणी आपल्याला संख्या वाचणं देखील सोपं होईल. आणि आपण आपल्या दशमान पद्धतीचा वापर जर केला तर एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी. पहा या ठिकाणी खात्री होते का हजाराच्या ठिकाणी आपला 1 हा अंक आलाय आणि शे, शे म्हणजे 100, शतक स्थानच्या ठिकाणी 5 हा अंक आलेला आहे. तर 15 कोटी 15 कोटी 1515 म्हणजे मी जसं सांगितलं तुम्हाला का मध्ये लक्ष, दशलक्ष, दस हजार या ठिकाणी जर संख्या नसतील तर त्या ठिकाणी शून्याचा उपयोग करायचा आहे आपल्याला. म्हणून या पद्धतीने 15 कोटी 1515 ही संख्या आपल्याला योग्य पर्यायातून निवडता येईल. याच पद्धतीचे प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले जातात अंकात किंवा अक्षरात. तर कोणतीही घाई न करता व्यवस्थित संख्यांचे गट करून आपण ते प्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, अशाच नवीन नवीन उपघटकांच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. शक्य तेवढे त्यावरती ज्या काही क्लुप्त्या आहेत, आयडिया आहेत, त्या उपघटकावरती आपण देण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी बघा, माझे पहिले याच्या आधी देखील अनेक व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल आहेत. तुम्हाला जर स्कॉलरशिपच्या माध्यमातून नवीन नवीन घटकापर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्ही या व्हिडिओला देखील सबस्क्राईब करा आणि घंटी या बटनावरती क्लिक करा, म्हणजे माझे पुढचे नोटिफिकेशनचे उपघटकांचे व्हिडिओ दररोज आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण आता पुढच्या उपघटकात देखील उद्या भेटणार आहोत. धन्यवाद.